खंडोबा परिसरात असलेली रहमान नगर दर्गा परिसरात खाणीचे साम्राज्य, नगरपालिका प्रशासनाचे अर्थपूर्ण दुर्लक्ष, नागरिकाचे आरोग्य धोक्यात. सेलू प्रतिनिधी पठाण समशेर खान. शहरातील रहमान नगर खंडोबा रोडवर असलेली रहिमान दर्गा परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असून नगरपालिका प्रशासनाचे अर्थपूर्ण दुर्लक्षमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या दर्गा परिसरात येणाऱ्या भक्तांची गैरसोय होत आहे. या दर्गा परिसरात झाडे झुडपी वाढलेली आहे. तसेच मान्सून पूर्व पावसामुळे आजूबाजू पाणी साचल्याने दर्गा परिसरात चिखलमय वातावरण झालेले आहे. या रहमान नगर परिसरात वर्षानुवर्ष साफसफाई होत नाही अशी ओरड येथील नागरिक करीत आहे. नाल्याच्या पाणी रस्त्यावर येत असल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच या दर्गासाठी येणारे भक्त यांची गैरसोय होत आहे. तत्काळ या दर्गा परिसरातील साफसफाई व झाडे झुडपे काढून टाकावे व साफसफाई करून घ्यावी अशी मागणी येणाऱ्या भक्तमधून होत आहे. तसेच नालीचे घाण पाणी रस्त्यावर येत असल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. तसेच आठवडी बाजार येथे घाणीचे साम्राज्य पसरलेली आहे. या आठवडी बाजाराकडे मुख्याधिकारी यांनी लक्ष देण्याची गरज आहे. तसेच नाला रोड परिसरात मोठा नाला असलेल्या त्याची सफाई करणे गरजेचे आहे. या रहमान दर्गाची साफसफाई व झाडे झुडपे काढून टाकावी अशी मागणी येथील नागरिकांमधून होत आहे.